Diwali म्हणजे आनंदाचा, प्रकाशाचा आणि दिव्यांचा सण आणि आकाशकंदिलाच्या झगमगाटाशिवाय दिवाळीचा सण हा अपूर्णच आहे. असे रंगीबेरंगी आकाशकंदील खरंच खूप छान दिसतात. आणि आता मी आली आहे mahimच्या कंदील गल्ली. इथे संपूर्ण गल्लीत वेगवेगळ्या रंगाचे, आकाराचे, वेगवेगळ्या लाईटचे, डिझाईनचे असे आकाशकंदील दिसत आहेत आणि खरंच हे बघायला इतकं छान वाटतंय. आणि mahimची ही कंदील गल्ली अतिशय जुनी आहे. म्हणजे mumbaitले किंवा mumbaiच्या आसपासचे अनेक जण फक्त आकाशकंदील घेण्यासाठी या कंदील गल्लीत येत असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आत्मनिर्भर भारत ही योजना आणली किंवा वोकल फॉर लोकल म्हणजे स्वदेशीचा नारा दिला की आपल्या भारतात तयार होणाऱ्या वस्तू आपण जास्तीत जास्त वापरल्या पाहिजे. आणि या गल्लीचं हेच वैशिष्ट्य आहे. म्हणजे ही जी संपूर्ण गल्ली आहे ही 50 वर्षांहून अधिक जुनी आहे आणि पिढ्यानपिढ्या हे मराठी व्यावसायिक हा सगळा कंदिलाचा व्यवसाय जो आहे तो करत असतात. आणि ही गल्ली आहे ना अतिशय फेमस आहे. म्हणजे इथे अगदी आजीपासून नातवंडापर्यंत घरातला प्रत्येक जण या कंदिलाच्या व्यवसायात उतरलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि आजूबाजूचे म्हणजे mumbaiच्या आजूबाजूचे अनेक जण आकाश कंदील घेण्यासाठी या गल्लीत हमखास येतात. खरं म्हणजे या सगळ्या कलाकारांमुळे आपली जी diwali आहे ती उजळून निघते, कारण इतके छान आकाश कंदील आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. त्यांची मेहनत या सगळ्या मागे आहे. त्यामुळे या गल्लीत एकदा तरी यायलाच पाहिजे आणि इथून खरेदी नक्की करायला पाहिजे. आणि माझ्यासोबत एक ताई आहे. ताई, तुमचं नाव सांगा
माझं नाव सायली कोकरे.
आणि किती वर्षापासून हा व्यवसाय तुम्ही करताय
म्हणजे जवळजवळ 40-35 वर्ष झाली.
आणि इथेच हे सगळं आहे. या कंदील गल्लीचं वैशिष्ट्य काय जरा आम्हाला सांगा ना.
कंदील गल्लीचं वैशिष्ट्य असं आहे की इकडे पारंपरिक कंदील मिळतात आणि तुम्हाला म्हणजे सगळ्या व्हरायटीचे कंदील मिळतात.
आणि हे सगळे तुम्ही म्हणजे प्रॉपर घरी तयार करतात
हा पण हो, काही घरी तयार करतो, काही आता मार्केटमधूनच आणतो. पण बहुतेक करून कागदाचे कंदील हे आमच्या वाडीत, आमची गवळेवाडी म्हणून आहे तिथे बनतात.
कागदाचे? आणि यामध्ये अजून कोणते कोणते असतात? म्हणजे बांबूचे वगैरे पण असतात की फक्त कागद?
हो, बांबूचे पण असतात, पेपरचे बनवतात ना.
हा, हा.
जे आपले पारंपरिक कंदील आहेत ते आमच्या वाडीतच बनतात.
आणि मग ही सगळी तयारी तुम्ही किती दिवस आधी सुरू करता?
जवळजवळ 3-4 महिने आधी चालू असतं.
अच्छा, 3-4 महिने.
हो.
म्हणजे तुमची खऱ्या अर्थाने diwali ही 3-4 महिने आधीच सुरू होते.
हो.
मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आत्मनिर्भर भारत ही जी योजना आहे त्याचा खरंच इथे खूप छान फायदा होत असेल किंवा त्यांना जे काही अभिप्रेत आहे ते मला वाटतं इथे दिसतंय.
हो, हो, हो.
सगळे मराठी व्यावसायिक आहेत आणि तुमचं म्हणजे तुमचं 40 वर्षांपासून आहे, तर मग प्रत्येक वर्षी काही नवीन आयडिया असतात का किंवा डिझाईन काही वेगळ्या असतात?
हो, नाही आता कसं पेपरमध्ये पण व्हरायटी येते वगैरे. तर असं नवीन-नवीन काही नाही काय दरवर्षी काहीतरी नवीन असतं.
या आकर्षक अशा कंदिलाच्या दुनियेत मी आलेली आहे. माझ्यासोबत काका आहे. काका, तुमचं नाव सांगा
माझं नाव सुभाष मांजरेकर.
आणि किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
जवळजवळ 35 ते 40 वर्षापासून करतो.
अच्छा, एवढा जुना हा तुमचा व्यवसाय म्हणजे पिढ्यानपिढ्या असेल.
हो हो, 40, हा, 40पेक्षा जास्त असेल.
बरोबर. काय सांगाल, कसा इथे प्रतिसाद असतो? कारण कंदील गल्ली नाव खूप फेमस आहे
हे सगळ्यात सगळ्यात बाजूने लोक इथेच येतात. कंदील गल्ली म्हणजे mahim फेमस आहे.
आणि सगळे मराठी व्यावसायिक
सगळे मराठी आणि व्यावसायिक सगळे मराठी आहेत, पण सगळे हे माणसं सगळी सिंधी, मराठी सगळी प्रत्येक तामिळी वगैरे सगळे येतात.
सगळे इथेच येतात.
हा, मुस्लिम पण येतात.
अच्छा, म्हणजे इतकी ही फेमस अशी गल्ली आहे.
हा,
आणि काय सांगाल, म्हणजे तुमची तयारी किती दिवस आधी सुरू होते?
जवळजवळ 4-5 महिने आधी.
अच्छा, आणि मग तुम्ही काय काय, तुम्ही हे सगळं घरीच तयार करता?
हे घरीच तयार करतात.
अच्छा,
आणा, हे मिळते रेडीमेड, पण आम्ही घरी तयार करतो.
करतो.
आणि हे तर छोटे छोटे कंदील आहेत ना, हे तर घरीच करावे लागतात सगळे.
हा, अच्छा, बरोबर.
हे रेडीमेड मिळत नाही, ह्याला मेहनत खूप आहे.
बरोबर. आपण एक म्हणतो की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही. मला वाटतं असं म्हणणाऱ्यांनी या कंदील गल्लीत यायला पाहिजे. इथे सगळे मराठी व्यावसायिक आहे.
हा, यायला पाहिजे. किती मेहनत आहे ती बघा आमची. <laughs>
खरंच. आणि तुमची diwali खरं म्हणजे 3-4 महिने आधीच सुरू होते, कारण हे सगळं करत असतात.
हो, गणपती झाले का सुरुवात.
सुरुवात. आणि मग गिऱ्हाईकांचा कसा प्रतिसाद असतो? कोणत्या कंदिलांना जास्त मागणी असते?
काय पाऊस असल्यामुळे प्लास्टिक मागतात, काय जण कागदी द्या, काही जण कापडी द्या, असं आहे.
तुमच्याकडे कोणते कोणते आहेत?
सगळ्या तऱ्हेचे आहेत.
सगळ्या प्रकारचे आहेत.
हां, आता हा बघा, हा हा कंदील बघा, हे आहे फोम टाईपमध्ये.
अच्छा, आम्ही मराठी.
हां, फोममध्ये आहे.
अरे वा, फोम मध्ये. बरोबर.
बाकी सगळे तुम्हाला कागदीच मिळणार.
आणि तुमच्या कुटुंबातले कोण कोण मग यामध्ये सहभागी असतात?
सगळे आमच्या घरात कुटुंबातलेच असतात.
सगळे कुटुंबातले.
हो
म्हणजे तुमची diwali मला वाटतं हीच असेल सगळी.
हो.
आपण कंदील गल्लीत आलेलो आहोत आणि इथे माझ्यासोबत एक ताई आहे. ताई, तुमचं नाव आणि कुठून आलात तुम्ही?
मेघना विंजे. मी mahimमध्येच राहते.
अच्छा, आणि कंदील गल्लीत किती वर्षापासून कंदील घेताय?
मी माझ्या लग्नाला 28 वर्ष झाली, तेव्हापासून घेते.
तेव्हापासून. म्हणजे ही परंपराच आहे इथे यायचं आणि इथे,
हा, म्हणजे आणि इथे आल्यावरती इतकं छान वाटतं ऍक्च्युली की म्हणून कंदील घेऊन झाल्यानंतर सुद्धा मी इथे येते.
आणि मराठी माणसाचीच ही पूर्ण गल्ली आहे आणि अनेक वर्षापासून.
मराठी माणसाची पूर्ण गल्ली आहे आणि प्रोत्साहन द्यायला हवं म्हणून नेमाने इथनंच घेते.
बरोबर बरोबर. आणि आपल्या सरकारने सुद्धा आत्मनिर्भर भारत योजना आणली आहे किंवा व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी स्वदेशीचा नारा आहे, त्यामुळे मला वाटतं इथे येऊन घ्यायलाच पाहिजे.
बरोबर. हो, इथे येऊन आणि फार छान वाटतं इथे आल्यावरती.
Yes, thank you so much. तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
Thank you, तुम्हाला पण.
Thank you.
या कंदील गल्लीत आल्यानंतर इतके छान छान कंदील आहे की इथून जावंसच वाटत नाहीये. दादा, तुमचं नाव काय सांगा
माझं नाव वैभव पेडणेकर.
आणि किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
आता मी म्हणजे 20-25 वर्ष झाली व्यवसाय करतोय, पण म्हणजे पप्पानी करायचे, म्हणजे आता 50 वर्ष झाली आहेत पूर्ण कंदील गल्लीला.
अच्छा, म्हणजे पिढीजातच हा व्यवसाय आहे.
पिढीच्या जात हो व्यवसाय आहे.
आणि काय वाटतं, म्हणजे इतक्या वर्षांचा अनुभव आहे की ग्राहकांचा कसा प्रतिसाद असतो?
प्रतिसाद म्हणजे एकदम भरपूर चांगला असतो. पारंपरिक कंदील आमचे जातात आणि स्वदेशी कंदीलला जास्त मागणी आहे.
अच्छा, बरोबर.
हो.
आणि म्हणजे एक आपण म्हणतो की सरकारने सुद्धा योजना आणल्या आहेत, आत्मनिर्भर भारत आहे किंवा स्वदेशीसाठी, त्याचा कसा फायदा होतो?
स्वदेशीचा खूपच फायदा होतो आणि म्हणजे ग्राहक विचारतात, हा चायना आहे का?
अच्छा, हां, घेतात,
हां, विचारून घेतात. मग आम्ही सांगतो नाही, स्वदेशी आहे, तेव्हाच ग्राहक म्हणजे प्रतिसाद देतात त्याला कंदीलला.
बरोबर, प्रतिसाद देतात, म्हणजे बरोबर स्वदेशीसाठी जास्त मागणी आहे.
हो. मागणी आहे.
दिवाळीच्या रोषणाईमध्ये चमकणारे हे सगळे आकाशकंदील फक्त सजावटीचा भाग नाही, तर आपली ही परंपरा आहे. आणि माहीमची ही कंदील गल्ली गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या मराठी माणसाने जपलेली आहे. इथे बोलल्यानंतर अनेकांशी बोलल्यावर असं जाणवलं की पहिली नाही, दुसरी नाही, तर तिसरी पिढी किंवा चौथी पिढी इथे कार्यरत आहे. म्हणजे आपले सगळे व्याप सांभाळून आपल्या मराठी माणसांनी जपलेली माहीमची ही कंदील गल्ली. एकदा तरी या कंदील गल्लीमध्ये नक्की यावं. म्हणजे स्वदेशी काय असतं किंवा आत्मनिर्भर भारत नेमका काय हे बघायला आपल्याला इथे मिळतं. आजच्या भागात इथेच थांबते, पण सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासाठी सातत्याने येणार आहोत. त्यासाठी saptahikvivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.